गणेशपुर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या गावाला डॉक्टर दिलीप चव्हाण यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान गणेशपूर गावातील रामस्नेही संप्रदायाचे धर्मप्रचारक संत श्री शालिक पवार, ठेकेदार चव्हाण यांच्यासह अनेक गावकरी तसेच रामस्नेही बंधुभगिनी उपस्थित होत्या. याप्रसंगी संत शालिक पवार, ठेकेदार चव्हाण तसेच गणेशपूर गावकऱ्यांनी डॉक्टर दिलीप चव्हाण यांच्यासोबत व्यसनमुक्ती उपक्रम राबवण्याबाबत तसेच रामस्नेही संप्रदायाचा प्रचार व प्रसार आदी विविध विषयांवर चर्चा केली. रामस्नेही संप्रदायाच्या विकासासाठी आम्ही सदैव आपल्यासोबत आहोत, अशी ग्वाही दिली. याप्रसंगी बोलताना डॉक्टर दिलीप चव्हाण म्हणाले, सोने जमिनीत पुरून ठेवले तरी त्याला जंग लागत नाही. त्याचप्रमाणे आपण केवळ सत्यसोबत राहा, कारण आज कलियुगात सत्य लोपावत आहे. खऱ्याला खरे म्हणण्याचे धाडस ठेवा, असत्य फार काळ टिकू शकत नाही. Maharashtra News Live मुंबईसाठी ओमप्रकाश मिश्रासह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण.